नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब. अंमली पदार्थ MD drugs बनविणारे व वितरण करणारे संपूर्ण रॅकेट स्थानिक गुन्हे शाखा पालघर व बोईसर पोलीस ठाणे यांच्याकडून उद्ध्वस्त. 2 करोड 50 लाख रुपये किमतीचे ड्रग्ज व साधने जप्त. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी मानवी जीवनावर परिणाम करणारे अंमली पदार्थ विक्री, तस्करी, साठा व उत्पादन करणारे इसमाचे बाबत माहिती काढून त्याच्यावर कलम कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून केलेल्या कारवाईत मोजे बोईसर काटकरपाडा येथील कलर सिटी बिल्डिंग नंबर 17 room number 103 या बंद रूममध्ये इसम नामे यमान रईस मुराद वय 29 वर्ष, राहणार वसई हकीम मोहल्ला, तालुका वसई, जिल्हा पालघर यांना अटक केली आहे.
रेडी सर, मेफेड्रॉन ड्रग संदर्भात बोईसर येथे मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. काय सांगाल संपूर्ण कारवाईविषयी?
8 तारखेला काटकरपाडा या ठिकाणी कलर सिटी या बिल्डिंगमध्ये एका 29 वर्षाच्या इसमाने आपल्या रूममध्येच अशा स्वरूपाची एक लॅब तयार केली होती. त्यामध्ये तो केमिकल चा पोस्ट ग्रॅज्युएट आहे. त्यांनी मॅफेड्रॉन बनवण्याची संदर्भातली संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती आत्मसात केली होती. त्याच्या आधारावर रॉ मटेरियल मुंबईवरून आणून या ठिकाणी तो गेल्या 6 महिन्यापासून अशा स्वरूपाचं ड्रग्ज बनवताना माहिती मिळाली होती की अशा स्वरूपाचा तो कुणीतरी अशा स्वरूपाची ड्रग्ज या ठिकाणून सप्लाय करत आहे. त्या संदर्भात डिटेलमध्ये संपूर्ण माहिती आमच्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी रेड केली. तिथे सर्व ड्रग्ज बनवण्याच्या संदर्भातील संपूर्ण साहित्य प्राप्त झालं. त्याचप्रमाणे साधारणतः 2 कोटी 41 लाख रुपयाचं ड्रग्ज हे त्या ठिकाणाहून हस्तगत करण्यात आलेलं आहे.
सर,
सर, एकूण किती आरोपी आढळले आणि बॅकग्राऊंड काय आहे आरोपीचं?
हा MSc chemistry झालेला व्यक्ती आहे. यांनी वेगवेगळ्या कारखान्यामध्ये वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे. गेल्या एक वर्षापासून तो कुठल्याही कंपनीमध्ये काम करत नाही, परंतु त्यांनी जे नॉलेज आत्मसात केलेलं आहे त्याच्या आधारावर त्यांनी MD drugs तयार करण्याचं ठरवलं आणि मार्केटमध्ये जे मीरा रोड आणि इतर ठिकाणी मुंबईमध्ये जे मार्केटमध्ये ड्रग्ज विकणारे लोक आहेत त्यांच्या तो कॉन्टॅक्टमध्ये होता आणि त्यांच्या मागणीवरून त्यांनी तशा स्वरूपाचं ड्रग्ज बनवून शॅम्पल म्हणून सुरुवातीला पाठवलं. त्यानंतर त्याला मागणी वाढल्यानंतर अशा स्वरूपाचे लॉट त्यांनी विकण्यास सुरुवात केलेली आहे आणि मार्केटमधून या बाबतीमध्ये इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर या बाबतीत कारवाई करण्यात आलेली आहे.
सर,
त्याच्यामध्ये साधारणतः 3 व्यक्ती ज्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्याला मदत करत होत्या त्या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची संपूर्ण चौकशी करून पुढची काही लिंक आहे का याबाबत माहिती घेतली आहे.
प्रोसेसची प्रक्रिया कशी होती आरोपी?
ही साधारणतः 4 तासाची प्रक्रिया होती. केमिकल प्रक्रिया आहे. त्यामध्ये सर्व वेगवेगळ्या स्वरूपाचे बीकर आणि टेस्ट ट्यूब आणि इतर सर्व मटेरियल हे त्या ठिकाणी वापरलेले आहे. ड्राय वापरलेले आहेत, काही मशीन आहेत त्या वापरलेल्या आहेत आणि याच्या आधारावर तो ही संपूर्ण प्रक्रियेमधून मॅफेड्रॉन तयार करतो.
या विषयामध्ये बोईसरच्या कुठल्या केमिकल कंपनीचा उल्लेख किंवा असा लिंक समोर आला आहे का?
कंपनीचा उल्लेख नाही आहे. त्यांनी वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम केलेलं आहे त्या संदर्भातली माहिती समोर आलेली आहे, परंतु कंपनीचा डायरेक्ट त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट कुठल्याही स्वरूपाचा या स्टेजला तर कुठल्याही समोर आलेलं नाही.